नगर विकास खात्यावरती बोलत असताना गेल्या काही वर्षांचा अनुभव नगर विकासचा जो आहे पुस्तकामध्ये वेगळं छापून येतो निधी वाटताना मात्र मंत्री महोदय आपल्या मनाप्रमाणे निधी छाप पण अध्यक्ष महोदय निधी हा सगळ्यांचा आहे सगळ्या आमदारांना तो व्यवस्थित वाटला पेला गेला पाहिजे त्यात समतोल साधला पाहिजे ही मागणी मी उघडपणाने करतोय कारण का गेले काही वर्ष बघतोय आम्हाला निधीच मिळत नाही आम्ही काही सावतरा आहोत की काय या सभागृहात आलेले हे सभागृहात सगळ्यांना समान आहे या सभागृहात सगळ्यांना समान वागणूक मिळाली पाहिजे कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सगळ्यांना समान वागणूक द्या आणि सभागृहामध्ये आता फक्त पाया जाऊन पडायचं बाकी आहे लोटांगण घालून की निधी द्या निधी द्या निधी द्या सभागृहात तुमचं संरक्षण करण्यासाठी मी आहे तुम्हाला समान वागणूक सभागृहात नक्की मिळेल पण ती बोलण्या इथे बोलायला संधी मिळते बाहेर गेल्यावर वेगळंच घडतं त्याचं काय करायचं त्याच्यासाठी आपण बैठक घ्या उघडपणाने जर कोणी बोलत असेल माझ्या पक्षात या निधी देतो तर निधी कोणाचा निधी कोणाचा कोणाचं नाव घेऊन बोललेलो नाही त्यांना समजायचं ते हुशार आहेत ते समजले असतील चला चला वेळ जातात आवाटच्या बोला त्या अध्यक्ष मोदय या निधी वितरणाबाबत काहीतरी गांभीर्याने भूमिका घेतली पाहिजे निधी वितरण म्हणजे समोरच्याचा गळा दाबण्याचं काम नाही निधी वितरित करत असताना तो व्यवस्थित असा वितरित केला पाहिजे के की आपला आमदार आपला विरोधी पक्षातला असेल पण त्याच्या राजकीय जीवनात तो संघर्ष करून इथपर्यंत आलेला आहे तर ते त्याला मदत करण्याचं काम आपल्याला मंत्री महोदय म्हणून मिळालेलं आहे ते आपण केलं पाहिजे हे माझं नगर विकास मंत्र्यांना सांगणं आहे जरा ऐका मी सुरुवात नगर विकासने केली आहे